बातमी मुंबईमधील अंधेरी पूर्व विधानसभेवरून महायुतीमध्ये वादाची शक्यता आहे. या ठिकाणी शिंदे गटाकडून प्रदीप शर्मा यांच्या पत्नी स्वीकृती शर्मा लढण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. 2 दिवसांपूर्वीच त्यांची शिंदेच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सुद्धा झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे भाजपकडून मुरजी पटेल यांची दावेदारी प्रबळ आहे. सध्या या ठिकाणी ठाकरे गटाच्या Rutuja Latke या विद्यमान आमदार आहेत. रमेश लटके यांच्या निधनानंतर त्या पोटनिवडणुकीमध्ये Rutuja Latke निवडून आल्या होत्या. तेव्हाच मुरली पटेल या जागेसाठी अडून बसले होते. मात्र आता ते माघार घेण्याची शक्यता कमी आहे. आज अंधेरीमध्ये आमदार अमित साटम यांच्या मार्गदर्शनामध्ये भाजपची बैठक होणार आहे. यावेळी मतदारसंघाचा आढावा घेण्यात येणार आहे. बातमी मुंबईमधील अंधेरी पूर्व विधानसभेवरून महायुतीमध्ये वादाची शक्यता आहे. या ठिकाणी शिंदे गटाकडून प्रदीप शर्मा यांच्या पत्नी स्वीकृती शर्मा लढण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. 2 दिवसांपूर्वीच त्यांची शिंदेच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सुद्धा झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे भाजपकडून मुरजी पटेल यांची दावेदारी प्रबळ आहे. सध्या या ठिकाणी ठाकरे गटाच्या Rutuja Latke या विद्यमान आमदार आहेत. रमेश लटके यांच्या निधनानंतर त्या पोटनिवडणुकीमध्ये Rutuja Latke निवडून आल्या होत्या. तेव्हाच मुरली पटेल या जागेसाठी अडून बसले होते. मात्र आता ते माघार घेण्याची शक्यता कमी आहे. आज अंधेरीमध्ये आमदार अमित साटम यांच्या मार्गदर्शनामध्ये भाजपची बैठक होणार आहे. यावेळी मतदारसंघाचा आढावा घेण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.